महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं बडतर्फ केल्यानंतर वैभव खेडेकर कोकणचे नेते कोणत्या पक्षात जाणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. याच वेळेला भारतीय जनता पार्टीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये नितेश राणे भाजपा नेते यांनी वैभव खेडेकर आपल्या पक्षात येणार असल्याचं जाहीर केलं. यानंतर वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश निश्चित झाला, तारीख देखील निश्चित झाली. यानंतर वैभव खेडेकर समर्थकांनी अशा पद्धतीनं गाडी रंगरंगोटी केली आहे. यावर सेना तयार असा आशय देखील येण्यात आला आहे. प्रदेश अध्यक्ष भाजपा आणि भाजप नेते नारायण राणे यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये आजचा पक्षप्रवेश नियोजित होता. मात्र हा पक्षप्रवेश पुढं ढकलला गेल्याची माहिती उपलब्ध होत आहे. पक्षप्रवेशाची तारीखच फक्त काही कारणास्तव पुढं ढकलण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. मात्र वैभव खेडेकर भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश करतील त्यावेळेला त्यांचा प्रवास मुंबईपर्यंत याच गाडीतून होणार आहे. ही गाडी कार्यकर्त्यांनी प्रेमापोटी सजवलेली आहे आणि पक्षप्रवेशादरम्यान या गाडीची देखील चर्चा मोठी आहे.